की बबनराव भेगडे हे सहकार क्षेत्रात विशेषतः आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील सक्रिय गेले अनेक वर्ष आपण सर्वजण पाहतो आहोत. बबनराव भेगडे हे मोठे कार्यकर्ते आहेत, परंतु त्यांना देखील या आमदारांच्या कार्यपद्धतीविषयी आक्षेपच होते आणि त्यामुळेच आपण सर्वांना माहिती आहे की अपक्ष उमेदवाराचं काम करण्यामागची नक्की भूमिका काय. ज्यांनी 15-15, 20-20 वर्ष या राष्ट्रवादी काँग्रेसचं अध्यक्षपद भूषवलं, हा पक्ष या ठिकाणी जिवंत ठेवला, त्या मंडळींनी आमदारांवरती नाराज होऊनच एक प्रकारे ते बाहेर आले. पण दुसऱ्या बाजूला इथली स्थानिक नाराजी वेगळी आणि त्यांनी शरद पवार साहेब असतील, अजितदादाबरोबर काम केलेलं असेल ते स्वतः सांगतायत, त्यामुळे त्यांना असं वाटलं असेल की आपण आता या वयामध्ये किंवा असं नको करायला, तर हा सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे. लोकशाहीमध्ये कोणी कोणती भूमिका घ्यावी हे प्रत्येकाला त्या ठिकाणी आपला निर्णय घेण्याचा अधिकार असल्यामुळं काही कारणास्तव बबनराव भेगडे थांबले असतील. आज आमदार त्यांच्याविषयी फार चांगलं बोलतायत की बबन भाऊ 35-40 वर्ष अमकं फलानं, हे आमदारांना आत्ता कळलं ते थांबल्यावरती, पण याच बबन भाऊ भेगडे आणि त्यांच्या घरातल्या मंडळींना मलिदा गँग म्हणून कोणी संबोधलं होतं? याच आमदारांनी संबोधलं होतं ना. याविषयी काय, हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच राहतो.